श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झाला आणि वाण पण वाटून झाले. दोघी तिघी जणी होत्या की त्यांना काहींना भजनाची आवड होती, काहींना गवळणीची होती. त्याच्यात एक जण होती की तिला स्टेज गाण्याचा चांगला अनुभव होता, त्यामुळं म्हटलं चल आज होऊन जाऊन दे, आजचं मैफिल तर रंगू देऊ आपण सगळेजण.
बंसी बजाने वाले, बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले, ओ मुरली सुनाने वाले.
हाथों में लकड़ी कांधे कमलिया, हाथों में लकड़ी
कांधे कमरिया,
हाथों में
लकड़ी कांधे कमरिया, हाथों में लकड़ी कांधे कमरिया, चराने वाले, मुरली सुनाने वाले, हो मुरली सुनाने वाले, हो धीरे से बजाना बंसी बजाने वाले, बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले.
गौवा मोर मुकुट पीतांबर,
मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, गोकुल में रहने वाले, मुरली सुनाने वाले, हो मुरली सुनाने वाले.
मीरा के प्रभु
गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा प्रभु गिरिधर नागर, कालिया मर्दन वाले, मुरली सुनाने वाले, ओ मुरली सुनाने वाले, ओ मुरली सुनाने वाले, धीरे से बजाना बंसी बजाने वाले, धीरे से बजाना बंसी बजाने वाले, बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले, हो मुरली सुनाने वाले. यशोदेचा खट्याळ कान्हाबाई खोड्या करीतो करावयाला काही. यशोदेचा खट्याळ कान्हाबाई खोड्या करीतो करावयाला काही.
एके दिवशी केली आणि गमात, माझ्या पलंगावरी सोडलं मुंगासा.
एके दिवशी केली याने गमत, माझ्या पलंगावर सोडले मुंगसा.
एके दिवशी ग केली आणि गमत, माझ्या पलंगावरी सोडलं मुंगासा.
एके दिवशी ग केली याने गमत, माझ्या पलंगावर सोडले मुंगूस.
भर रस्त्यावरी लोक हसते सारी, भर रस्त्यावरी लोक हसते सारी, हो.
यशोदेचा खट्याळ कान्हाबाई खोड्या करीतो करावयाला काही.
एके दिवशी ग केली आणि खोडी, सारी गाई वासरे सोडिली.
एके दिवशी ग केली याने खोडी, सारी गाई वासरे सोडिली.
भर रस्त्यावरी लोक हसते सारी, भर रस्त्यावरी लोक हसते सारी, हो.
यशोदेचा खट्याळ कान्हाबाई खोड्या करीतो करावयाला काही.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. भर रस्त्यावरी लोक हसते सारी, भर रस्त्यावरी लोक हसते सारी, हो.
यशोदेचा खट्याळ कान्हाबाई खोड्या करीतो करावयाला यशोदेचा खट्याळ कान्हाबाई ग, खोड्या करीतो करावया बाई.
भजनाच्या व गवळणीच्या नादात अकरा कधी वाजले काहीच कळाले नाही आणि सर्वांना उशीर झाला होता. सर्व आपापल्या घरी पण गेले. अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम उरकला होता आणि अजून गाणे आहेत आणि अजून गवळणी पण आहेत, त्या पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि माझे असेच व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.